सातारा शहरातील सदर बाजार येथील संस्कार गणेश आर्ट मागील पाच वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणत असून नागरिकांनाही पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचा एक संदेश देत आहे. यावर्षी या स्टॉलमध्ये वीस ग्रॅम वजनाची शेण व गोमूत्रापासून बनवलेली मूर्ती आणली आहे. त्याचबरोबर लाल माती, कोकणी माती, चिकण माती अशा इको फ्रेंडली गणेश मूर्ती या ठिकाणी आल्या आहेत. या मूर्त्या शासकीय अधिकाऱ्यांसह सदर बाजार परिसरातील नागरिक घेत असून या मूर्तींचे वैशिष्ट्य म्हणजे या गणरायाचे विसर्जन घरामध्येच केवळ वीस मिनिटात केले जाते. त्यामुळे पर्यावरणाचा कोणताही ऱ्हास होत नसल्याचे या स्टॉलचे दत्तात्रय शिंदे यांनी सांगितले.
नमस्कार. गेली पा आठ ते दहा वर्षापासून मी नागरिकांच्या मागणीनुसार पर्यावरणपूरक तसेच इको फ्रेंडली शेणामातीच्या मूर्ती इथे सदर बाजार या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याला असा चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेली दहा वर्षापासून मी लोकांना सेवा देत आहे आणि माझ्याकडे पर्यावरणपूरक अशा शेणामातीच्या वीस ग्रॅमपासून ते शाडू मातीच्या, लाल मातीच्या, चिखल मातीच्या सर्व प्रकारच्या साधारणपणे पाचशेहून अधिक प्रकारच्या मूर्ती उपलब्ध आहेत आणि त्यासुद्धा अगदी अशा अल्पशा अशा दरामध्ये मी लोकांना सेवा देत आहे.